मुलांना मेथीची भाजी आवडत नाही आणि तुम्ही धपाटे केले तर ते सॉफ्ट राहत नाहीत. आज दोन्ही परफेक्ट कसे करायचे हे आपण या रेसिपीमध्ये दाखवणार आहोत. तर यासाठी आपण घेतलेलं आहे कोथिंबीर, मीठ, जिरे, ओवा, लसूण, धने पावडर आणि मस्त हिरवीगार अशी हिरवी मिरची घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा एकत्र वाटून घेणार आहोत. आणि मस्त अशी हिरवीगार मेथी मी धुवून घेतली, पहिले निवडलेली मेथी धुवून घेतली आहे. थोडंसं त्यातलं पाणी नितळेपर्यंत आपण हे मिक्सरवर वाटून घेऊया. आणि मेथी अगोदरच धुवून घ्यायची, नंतर धुवून घ्यायची नाही. कापल्यावर जर धुतली तर जेवढे व्हिटॅमिन आहेत तेवढे पाण्यामध्ये विरघळून जातात. त्यामुळे पालेभाज्या शक्यतो कापायच्या पहिलेच धुवून घ्यायच्या आहेत. हे वाटण पण आपलं तयार आहे. आणि मस्त बारीक अशी मेथी मी कट करून घेतलेली आहे. जेवढी बारीक कट करता येईल तेवढी कट करायची आहे. ताजी ताजी अगदी फ्रेश मेथी आहे, त्यामुळे धपाटे पण मस्त लुसलुशीत होणार आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, वाटी थोडीशी मोठीशी आहे. आणि ज्वारीचं पीठ दोन ते अडीच वाट्या घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही ज्वारीचं पीठ घालू शकता. हळद घालायची चवीनुसार मस्त अशी. आणि हे खूप हेल्दी आणि खमंग धपाटे बनणार आहेत. मस्त जास्त धने पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर टाकली आहे, कारण आपल्याला धपाटे अजून हेल्दी बनवायचे आहेत. आणि हे जे वाटण आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे ते पण या पिठामध्ये टाकायचं आहे. एवढे सगळे पदार्थ पडत आहेत त्यामुळे म्हणजे नक्कीच हे धपाटे कसे होणार आहेत, हेल्दी होणार आहेत. तर आता आपले तीळ टाकायचे राहिलेले आहेत, तीळ पण आता याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि हो, याच्यामध्ये तुम्ही दही पण टाकून बघा, मी टाकलेलं नाही, पण जर दही टाकलं ना धपाटे अजूनच खमंग होतात. या पिठामध्येच दही टाकून घ्या थोडंसं. मी आज टाकलेलं नाही, पण मी प्रत्येक वेळी टाकत असते. आणि हे छान हलकंसं हाताने अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे आणि आपण जे तिखट वगैरे टाकलं ते छान मिक्स करून घ्यायचे. दही मात्र नक्कीच टाकून बघा, त्यामुळे अजूनच सॉफ्ट होतात आपले धपाटे. आणि आवश्यकतेनुसार आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घेतलेलं आहे, कारण त्याला जी चिटकलेली हिरवी मिरची वगैरे आहे ते सर्व या पाण्यासोबत पिठामध्ये मिक्स होईल. तर लहान मुलांना हा ही जर रेसिपी करून आपण डब्याला दिली, खायला दिली तर नक्कीच खरंच खूप हेल्दी आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच घरगुती साध्या सोप्या मराठी रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. घरातील साहित्यामध्ये बनणाऱ्या रेसिपी मी चॅनलवर टाकत असते.
तर मस्त आता पीठ आपलं मळून होत आहे. आवश्यकतेनुसार आपण पाणी यामध्ये टाकणार आहोत. एकदाच पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला, जसं लागेल तसं पाणी टाकून मिक्स करायचे. आणि हे पीठ खूप घट्ट ठेवायचं नाही आहे, कारण आपण धपाटे लाटून न करता थापून करणार आहोत. त्याच्यामुळे पीठ थोडंसं सैलसरच हवं, कारण धपाटं थापलं गेलं पाहिजे. याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, पीठ हे थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. त्यामुळे एक ते दोन ग्लास पाणी लागेल, कारण मी जास्त धपाटे करते. आमच्यात हे धपाटे खूप आवडतात आणि सर्वजण आवडीने खातात. तर दोन ग्लास पाणी लागेल. मस्त असं पीठ आता मळत आलेलं आहे आपलं. या धपाट्यासोबत कोणी कोणी मुगाचं वरण करतात, तुरीचं वरण, सपक वरण करतात. प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने खातात. तर आम्ही हे धपाटे दह्यासोबत खातो, म्हणून मी दही धपाटं असं कॅप्शन पण दिलेलं आहे. पण हे सपक वरणासोबत पण खायला खूप छान लागतं. त्या पद्धतीने करून बघा. आता याला मी वरून थोडंसं पाणी लावलेलं आहे, तेल लावलेलं नाही आहे, कारण मी लगेच करणार आहे. आणि पाण्यामुळे पीठ हे अगदी सॉफ्ट राहतं. पाण्याचा हात थोडासा लावून घ्यायचा आहे. आणि हे धपाटे आपण काय करणार आहोत, आता पोळपाटावर थापणार आहोत. त्यासाठी मी हा एक स्वच्छ रुमाल, हा धपाट्याचाच रुमाल आहे आमचा, तो पाण्यात बुडवून घेतलेला आहे. आणि खाली थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मस्त एक गोळा करून घ्यायचा आहे. सुरुवातीला तवा तापलेला नसतो, तर तुम्ही छोटंसं पण करून बघितलं तरी चालेल. तर हाताच्या साहाय्याने याला थापून घ्यायचे. थोडासा पाण्याचा अधूनमधून हात घ्यायचा, त्याच्यामुळे काय होतं, हे पीठ हाताला चिटकणार नाही आहे. आणि थापून केल्यामुळे धपाटे अगदी सॉफ्ट लुसलुशीत होतात. जर तुम्हाला हे पराठे बनवायचे असतील मेथीचे, तर फक्त ह्याच्यामध्ये गव्हाचं आणि बेसन पीठ ॲड करायचं, ज्वारीचं पीठ टाकायचं नाही. मग तुम्ही लाटून करू शकता. तुम्हाला जर थापून करायचे नसतील, लाटून करायचे असतील तर गहू गहू आणि बेसन पीठ टाका. आणि लाटून पण छान होतात, मऊ होतात अगदी. आता धपाटं थापून झालेलं आहे आपलं. आता काय करायचं, याला वेज पाडायचे आहेत, त्याच्यामुळं छान भाजून निघतं धपाटं लवकर. आणि थोडासा ह्याला काय करायचं, तेलाचा हात लावायचा आहे. पहिलंच धपाटं आहे आपलं हे, त्याच्यामुळे ते तव्याला चिटकणार नाही आहे. तेल लावून घेतले आता मस्त. आणि हे लोखंडी तव्यावर टाकले, आम्ही लोखंडी तव्यावरच करतो, त्याच्यामुळे तेल थोडंसं सुरुवातीच्या धपाट्याला जास्तच टाकावं लागतं. तुमचा जर नॉनस्टिक तवा असेल तर जास्त तेलाची आवश्यकता नाही आहे. हे लोखंडी तवा असल्यामुळे मी जरा थोडंसं जास्त तेल घातलेलं आहे. वरच्या साईडला मस्त तेल लावून आता शेकून घ्यायचे. मस्त एक साईड भाजली की त्याला पलटून घ्यायचे. किती मस्त हिरवेगार असे धपाटे दिसते ना, लुसलुशीत. कारण कोणतीही वस्तू करताना ज्याचं बनवते ना ती वस्तू त्यामध्ये जास्तच पाहिजे. भोपळ्याचं बनवायला तर भोपळा जास्त पाहिजे, मेथी पालक ज्याचं बनवतात त्याचं प्रमाण जास्त असेल तरच वेगळी अशी चव येते.
तर मस्त हे तव्यावर दुसरं धपाटं टाकून घेत आहे. आता हे पण छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मी तेल लावत आहे आणि थोडंसं तेल जास्तच लावायचे. तुम्ही उलताण्याच्या साहाय्यानेही लावू शकता. मला आता सवय आहे हातानेच लावायची, त्यामुळे मी हातानेच लावून घेतले. चपात्याला पण मी हातानेच लावते, त्यामुळं माझ्या उलताणं घ्यायचं लक्षातच राहत नाही. फक्त धपाटं उलताना उलटताना मी उलताण्याचा वापर केलेला आहे. चपात्याला तर उलताणं घेत नाही, त्यामुळं लक्षात नाही आहे. मस्त तेल लावून घ्यायचे. मस्त अशी हिरवीगार अतिशय हेल्दी धपाटे आपले तयार झालेले आहेत. आणि हे धपाटे आपण दोन तीन दिवस खाऊ शकतो, प्रवासामध्येही वापरू शकतो, कारण धपाटं खराब होत नाही. मस्त हिरवंगार असं तयार आहे. तर सर्व धपाटे मी बनवून घेतलेले आहेत, एकाखाली एक ठेवलेले आहेत. तर मस्त दही आणि धपाटा हा बेत खूपच खरंच छान होतो. ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.